नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योतीस फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता नुकतंच नवीन वर्ष सुरू झालंय आणि नवीन वर्षातील पहिला सण येतोय मकर संक्रांती. सर्वात अगोदर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना तिळगुळासारख्या गोड गोड शुभेच्छा. आणि आता मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते, तर मी भोगीची भाजी बनवते. अगोदर मी आमच्या अंगणात लावलेल्या फ्रेश ताज्या भाज्या घेणार आहे. या सगळ्या भाज्या आम्ही सेंद्रिय खत वापरून अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने कोणत्याही केमिकलचा वापर न करता लावलेल्या आहेत. यामध्ये आम्ही कांदा, लसूण, वांगी, कोबी, फ्लावर, पावटा, शेवगा, मेथी, पालक, चाकवत, शेपू, कोथिंबीर या सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत. आता भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या मी काढून घेते. सर्वात अगोदर मी कांदा काढून घेतलाय, त्यानंतर थोडासा पालक काढून घेतली आहे. तर या भा पावटा भोगीच्या भाजीमध्ये आपण शेंगभाज्या, पालेभाज्या आणि फळभाज्या वापरून ही भाजी बनवतो. तर माझ्याकडे इथे आम्ही लावलेल्या ज्या भाज्या आहेत त्या मी काढून घेणार आहेत आणि बाकीच्या भाज्या आईनी मार्केटमधून घेऊन आलेल्या आहेत. तर इथे मी मेथीसुद्धा छान काढून घेतलेली आहेत. थोडीशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, तर मी इथे थोडीशी कोवळी कोथिंबीर आहे ती काढून घेणार आहे. तर कोथिंबीर वगैरे काढून झाल्यानंतर वांगी वगैरे आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्यासाठी मी अगोदर वांगी बघून घेते आहेत की नाहीत, कारण कालच काढलेली होती वांगी. तर आहेत, मला मिळाली आहेत अजून चार पाच वांगी मिळा छान मिळाली. तर छान वांगी काढून घेतली आहेत. त्याच्यानंतर आपण लसणाची पात काढून घेतली मी. लसणाची पात घातल्यानंतर सुद्धा भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे लसणाची पात जर तुम्हाला मिळाली तर नक्की भाजीमध्ये वापरा. लसणाच्या पातीची चटणी सुद्धा खूप छान होते. तर लसणाची पात काढत काढतच मला आणखी दोन छान वांगी दिसली, त्यामुळे ती आणखी वांगी मी काढून घेतली. शेवटी ते इथे छान मोठी कोथिंबीर होती, त्यामुळे कोथिंबीर सुद्धा इथली घेतली. अगोदर मी काढून घेतली होती, ती कोवळी होती, त्यासोबतच ही मोठी जरा झालेली कोथिंबीर काढून घेतली. पावट्याच्या शेंगा चेक केल्या, पण पावट्याच्या शेंगा खूपच आणि कोवळ्या होत्या, त्याच्यामध्ये बी अजून तयार झालेलं नव्हतं, त्यामुळे मी पावट्याच्या शेंगा काढल्या नाहीत, पण मार्केटमधून आणलेल्या होत्या. तर आता आपल्याला भोगीच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच पालक, मेथी आणि कांद्याची पात, वांगी, लसणाची पात आणि कोथिंबीर मी इथूनच काढून घेतलेलं आहे. एकदम फ्रेश फ्रेश आहे. त्याच्यानंतर आपल्याला या भाज्या काढून आपण स्वच्छ धुवून घे घेतलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर काय काय घेतले हे बघूया. बाकीचं सगळं मार्केटमधून घेऊन आलेलं आहे. त्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा आहेत, ओला वाटाणा आहे, कोबी, फ्लावर, बटाटा आणि गाजर. इथे अर्धी वाटी मी ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, त्याला सोलाना सुद्धा म्हणतात. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलाय आणि याच्यानंतर घेवडा निवडून छान घेतलाय. चाकवतची भाजी आहे, त्याची सुद्धा पाने छान निवडून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटो लागतील, आलं लसूण लागेल. फोडणीसाठी फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि संक्रांती म्हटल्यानंतर तिळगुळ तर भाजीमध्ये वापरायलाच पाहिजे. त्यासाठी इथे मी तीन ते चार चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. त्यानंतर एक चमचाभर गूळ, शेंगदाणे आणि एक वाटीभर खिसलेला नारळ. त्यानंतर या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून मी बारीक कट करून घेणार आहेत. गाजरची आणि बटाट्याची साल काढून मी त्याला कट करून घेतलेला आहे. बाकीच्या भाज्या तर छान निवडून घेतल्या. त्यामध्ये पावट्याच्या शेंगा सोलून घेतल्या आणि वाटाणे सुद्धा छान सोलून घेतले. त्यामध्ये वालपापडी सुद्धा वापरतात. तुम्हाला पापडी वा-, मिळाली तर ती तुम्ही नक्की वापरा. पापडीमुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. या सगळ्या भाज्या मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. इथे छान चूल पेटवली. चुलीवरती मातीची छान कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये चार, तीन ते चार चमचे पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ जास्त आपल्याला करपवायचे नाहीयेत, हलके हलके अशी तडतडायला लागले तोपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले की मी एका वाटीमध्ये सगळे तीळ काढून घेतले. याच्यामध्ये तुम्ही धणे, लाल सुकी मिरची सुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे धणे पावडर वगैरे आहे त्यामुळे मी काही वापरणार नाहीये. तीळ भाजून झाले की याच्यामध्ये एक वाटीभर सुकं खोबरं घेतलं. ते खोबरं सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की हे सगळं तीळ आणि खोबरं एकत्र काढून घ्यायचं. त्याच्या त्याच्यामध्ये आलं लसूण घालून हे थंड करून घ्यायचं आणि याला एक छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवर वाटून घेऊ शकता. माझ्याकडे खलबत्ता आहे, मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. त्याच्यामध्येच आलं आणि लसूण सुद्धा मी घातलाय. त्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे तिला तिळाचा आणि खोबऱ्याचा छान त्याला तेल सुटतं आणि त्यामुळेच भाजीला खूप छान चव येते. तीळ आणि खोबऱ्याचं वाटण तयार झालं. मग त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलं. गरम तेल गरम झालं की जिरे मोहरीची छान फोडणी दिली. सोबतच कढीपत्ता सुद्धा टाकला. कढीपत्ता तडतडला की याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान मिनिटभर छान सोनेरी रंगापर्यंत आणि मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्याच्यामध्ये मी बटाटे सुद्धा घातले, म्हणजे बटाटे सुद्धा छान परतले जातील. एक मिनिटभर बटाटा परतला की त्याच्यामध्ये तयार केलेलं तीळ तीळ खोबरं आणि आलं लसूण घालायचंय आणि हे तीळ खोबरं आलं लसूण सुद्धा आपल्याला छान याच तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे.
मसा तयार झालेला मसाला छान म-, परतला की त्याच्यामध्ये मी, अ, साठवणीचा मसाला घातलाय. तीन ते चार चमचे साठवणीचा मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि दोन च-, अ, दोन चमचे, अ, धने पावडर टाकले. मी जास्त भाजी बनवते त्यामुळे मसाला जरा जास्त वापरलाय. अ, दोन चमचे धने पावडर घातल्यानंतर आपल्याला हा सगळा मसाला, अ, या तेलासोबत बाकीच्या मसाल्यांसोबत छान परतून घ्यायचा आहे. सो खूप दिवसानंतर चुलीवरती मी जेवण बनवते त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. खलबत्त्यामध्ये कुटून न-, चुलीवरती जेवण बनवले की जेवणाची चवसुद्धा खूप छान येते. मसाला सोबतच परतवत होता. मसाला परतला की त्याच्यामध्ये तीन, अ, लाल पिकलेले टोमॅटो बारीक केलेले घातले. त्यासोबतच आपल्याला, अ, भाज्यासुद्धा आपल्याला ह्याच्यात घालायच्या. ज्या भाज्या, अ, शिजायला वेळ लागतो त्या अगोदर घालून घ्यायच्या. त्यामुळे मी, अ, फक्त, अ, घेवड्याची शेंग बाजूला ठेवली आणि बाकी सगळ्या भाज्या घालून घेतल्या. त्याच्यामध्ये शेंग, ओ, शेंगदाणे, वांग, कोबी, अ, सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे सगळं घातल्यानंतर मी छान मिक्स करून घेतलं. या भाज्या दोन मिनिटभर परतल्या की त्याच्यामध्ये मी कोबी आणि, अ, घेवड्याची शेंग घातली. अ, घेवड्याची शेंग आणि कोबीसुद्धा आपल्याला छान मिनिटभर या सगळ्या भाज्यांसोबत परतून घ्यायचे. सगळ्याच भाज्या एकत्र टाकल्या तर ह्या लगेच शिजणाऱ्या भाज्या लवकर शिजल्या जातात, त्यामुळे त्या खूप अति शिजल्या की त्याची चव बिघडते. त्यामुळे, अ, ज्या ल-, श-, भाज्या शिजायला खूप वेळ लागतो त्या अगोदर घालायच्या आणि ज्या भाज्या शिजायला कमी वेळ लागतो जसे की कोबी, अ, किंवा पालेभाज्या या उशिरा शेवटी घालायच्या. अ, या सगळ्या भाज्या घातल्यानंतर फक्त आता पालेभाज्या शिल्लक आहेत. या भाज्या घालायच्या अगोदर मी याच्यामध्ये एक अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं, एक चमचाभर गूळ आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि हे सगळं आपल्याला छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. याच्यावरती पाणी न घालता मी झाकण ठेवून याला एक पाच मिनिटं वाफ काढली. एक पाच मिनिटांनंतर भाज्या छान थोड्याशा मऊ होत आहेत, तोपर्यंत मग मी याच्यामध्ये, अ, आपल्या सगळ्या पालेभाज्या घालून घेतल्या. पालेभाज्यामध्ये मी मेथी, पालक, चाकवत आणि कांद्याची पात घातली, सोबतच लसणाची पात सुद्धा घातली आहे. अ, सुरुवातीला मी फोडणीमध्ये लसूण घातला होता, त्यासोबतच आता मी लसणाची पात सुद्धा वरून घातली आहे, त्यामुळे भाजीला आणखी छान चव येईल. अ, या पालेभाज्या घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी करून ठेवलंय.
मग जेवढं हवं आणि जेवढ्या भाज्या शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे तेवढं कमी जास्त पाणी तुम्ही करू शकता. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक एक दहा मिनिटं झाकण ठेवून एक आपल्याला ह्या भाजी सगळ्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर माझी ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडे कशा कश कोणत्या पद्धतीने भोगीची भाजी करतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना संका मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.